घोडबंदर येथील कापूरबावडी भागात मेट्रोच्या कामादरम्यान क्रेनचा लोखंडी भाग थेट रस्त्यावरून जाणाऱ्या एका मोटारीवर कोसळला. या घटनेनंतर मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं संबंधित सिव्हिल एजन्सीला दोन लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. घोडबंदर भागात वडाळा घाटकोपर कासारवडवली मेट्रो मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू आहे. ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या मार्गिकेवरील कापूरबावडी भागात शुक्रवारी सकाळी येथील क्रेनचा भाग अचानक कोसळला. दरम्यान या मार्गिकेवरून जाणाऱ्या कारवर हा भाग कोसळला, त्यामुळे या मोटारीचं नुकसान झालंय. या कारमध्ये कुटुंब प्रवास करत होतं. कारच्या मागील भागावर क्रेनचा भाग कोसळल्यानं मोठी दुर्घटना टळली. तसंच या भागातून जाणाऱ्या एका रिक्षाचं देखील नुकसान झालंय. घटनेची माहिती वाहतूक पोलिसांना मिळाल्यानंतर तिथे वाहतूक पोलिसांचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. यापूर्वीही मेट्रोच्या कामादरम्यान अशा अनेक घटना घडल्या आहेत. या प्रकरणानंतर आता एम एम आर डी एनं याबाबतचं स्पष्टीकरण दिले. एम एम आर डी एनं दिलेल्या स्पष्टीकरणानुसार दोन मे रोजी कापूरबावडी मेट्रो स्टेशनजवळ एका क्रेनच्या एक्सटेन्शन जीपचा अपघात झाला. सुदैवानं या घटनेत कोणतीही जखम झाली नाही. एका कार आणि एका रिक्षाला किरकोळ नुकसान झाले. घटनास्थळी सुरक्षेसाठी तात्काळ उपाययोजना करण्यात आल्या आणि परिसर तात्काळ बंद करण्यात आला. प्राथमिक तपासणीत या अपघाताचं कारण यंत्रसामुग्रीतील बिघाड असल्याचं निष्पन्न झाले. एम एम आर डी एकडून बांधकाम स्थळांवरील निष्काळजीपणाबाबत शून्य सहनशीलतेची भूमिका घेतली जाते. या घटनेप्रकरणी संबंधित सिव्हिल एजन्सीवर दोन लाख रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. सदर क्रेन तातडीनं स्थळावरून हटवण्याचे आदेश देण्यात आलेत. नुकसान झालेली कार एजन्सीच्या खर्चानं दुरुस्तीसाठी पाठवण्यात आली असून रिक्षाचालकाला आधीच नुकसान भरपाई देण्यात आली आहे. सर्व सक्रिय बांधकाम स्थळांवर सुरक्षाविषयक नियमांचं काटेकोर पालन करण्याचे आदेश देण्यात आलेत आणि पुढील तपास सुरू आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे.